विदुरा, सूर्य, बृहस्पती, सवन, चंद्र, नक्षत्र संबंधी महिन्याच्या भेदानं या वर्षाला संवत्सर, परिवत्सर, इडावत्सर, अनुवत्सर आणि वत्सर असं म्हटलं जातं. भगवान सूर्याची आपण पूजा करा. सूर्यदेव पंचमहाभूतापैकी ते तेजाचं रूप आहे. विदुर म्हणतो, मुनिश्रेष्ठा, आपण देवता, पितर आणि मनुष्यांच्या कमाल आयुष्याचं वर्णन केलं. आता जे सनकादिक ज्ञानी मुनिजन त्रैलोक्याच्या बाहेर कल्पापेक्षाही अधिक काळापर्यंत राहणार आहेत त्यांच्याही आयुष्याचं वर्णन करा. मैत्रेयांनी सांगितलं, विदुरा, असं सांगितलं जातं की सत्य, त्रेता, द्वापार आणि कली ही चार युगे संध्या आणि संध्यांश देवाच्या 12,000 वर्षापर्यंत राहतात. या चार युगात क्रमाने 4, 3, 2 आणि 1 असं 1000 दिव्य वर्ष आहे. प्रत्येकाची जितकी सहस्र वर्षे असतात त्याच्या दुप्पट 100 वर्षे त्यांची संध्या आणि संध्यांश आहे. युगाच्या सुरुवातीला संध्या आणि शेवटी संध्यांश आहे. वर्षगणना शेकड्याच्या संख्येने सांगितले जाते आणि हा याच्यामधला जो काळ आहे त्याला आपण युग म्हणतो. सत्ययुगातील मनुष्यामध्ये धर्म आपल्या चार चरणांनी आहे. अन्य युगात अधर्म वाढत गेला, त्यामुळे एक एक चरण त्याचं कमी होत गेले. हे विदुरा, तर लोक्याच्या बाहेर महर्लोकापासून ब्रह्मलोकापर्यंत 1000 चतुर्युगाचा एक दिवस आहे, तेवढी त्याची रात्र आहे. त्यामध्ये ब्रह्मदेव शयन करतो आणि ज्यावेळी त्याच्या सगळ्या शेवट होतो त्यावेळेला कल्पाचा प्रारंभ होतो आणि त्याचा क्रम जोपर्यंत ब्रह्मदेवाचा दिवस आहे तोपर्यंत चालू आहे. एका कल्पामध्ये 14 मनु होतात. प्रत्येक मनूमध्ये 71 चतुर्युग आहेत, त्यापेक्षा थोडा अधिक काळ असतो अजून. प्रत्येक मन्वंतरामध्ये निरनिराळे मनुष्य, राजे, सप्तर्षी, देवगण, इंद्र, गंधर्व हे सगळे उत्पन्न होतात. ब्रह्मदेवाची दैनंदिन सृष्टी कशी आहे त्याचं वर्णन मी तुम्हाला सांगतोय. म्हणजे आपल्या कर्मानुसार पशु, पक्षी, मनुष्य, पितर ह्या देवतांची उत्पत्ती होते. भगवान या मन्वंतरामध्ये सत्वगुणाच्या आश्रयानं मनु आणि इत्यादी रूपाने पुरुषाकार प्रकट होऊन या विश्वाचं पालन करतात. असं करत करत ब्रह्मदेवाचा दिवस संपतो, त्यावेळेला तमोगुणाचा आश्रय घेतो आणि सृष्टी रचनेचे जे कार्य आहे ते सगळे लीन होतं.
सूर्य चंद्र यांची प्रलय रात्र होते. म्हणजे भू भुवा स्वा, जे आपण गायत्री मंत्र म्हणताना म्हणतो ओम भुवा ओम भुवा ओम स्वा, हे लोक आहेत. ओम महा ओम जना ओम तसत्य लोको, नाही का, हे लोक आहेत, लोक सांगितलेले सगळे. महरलोक, तपोलोक, जनलोक. शेषाच्या मुखातून निघालेल्या अग्निरूप भगवंताच्या शक्तीने तिन्ही लोक जळून जातात. म्हणून त्या तपाने व्याकुळून भृगू महरलोकातून जनलोकात जातात. प्रलयकालाच्या प्रचंड तुफानामुळे साती समुद्र उचंबळून देतात आणि आपल्या उत्तुंग लाटांनी त्रैलोक्य बुडवून टाकतात. त्या जलात शेषशाही भगवान योगनिद्रेने डोळे झाकून शयन करतात. जनलोकात निवास करणारे मुनिगण त्यांची स्तुती करतात. असं करत करत ब्रह्मदेवाचे 100 आयुष्य संपतं. ब्रह्मदेवाच्या आयुष्याच्या अर्ध्या भागाला परार्ध असं म्हणतो. आता पहिला परार्ध संपलाय, आता दुसरा परार्ध चालू आहे, नाही का? आपण म्हणतो द्वितीय दुसरा परार्ध चालू आहे. पूजेत असतं आपल्या ते कुठलं मन्वंतर, कुठला काळ, त्या काळाचा उल्लेख असतो, कुठलं नक्षत्र, कुठला दिवस, पूजेमध्ये आपण सगळा त्याचा उल्लेख करतो अगोदर. पहिल्या परार्धाच्या सुरुवातीला ब्राह्म नावाच्या महाकल्प झाला, त्यात ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली होती, त्याला शब्दब्रह्म असं म्हणतात. त्या शेवटी कल्प झाला, त्याला पाद्मकल्प असं म्हणतो आपण. भगवंताच्या नाभी सर्व लोकमय कमळ प्रकट झालं. आता दुसरा परार्ध सुरू झाला, तो कुठला आहे? वराह कल्प. ते भगवंताने तिथं वराह रूप धारण केलं. परमाणूपासून द्विपरार्धापर्यंत पसरलेला काल सर्वसमर्थ आहे. सर्वात्मा श्रीहरी, कोणत्याही श्रीहरीवर त्याच्यावर ह्याची नाही सत्ता चालत, जीवावर सत्ता चालते. प्रकृती, महतत्व, अहंकार, पंचतन्मात्रा या 8 प्रकृती, 10 इंद्रिय, मन, पंचमहाभूत, 16 विकार, असा हा ब्रह्मांड कोश आहे. विश्व फार मोठा आहे. विज्ञानाला सुद्धा हे जग किती मोठं आहे अजून ह्याचा अंत लागला नाही, त्यांनी मान्य केलंय. असे अनेक अनंत कोटी ब्रह्मांड आहेत, अनंत कोटी ब्रह्मांड आहेत. आणि सगळीच ही पृथ्वी जर सगळीच क्षणात नष्ट झाली तर असं वर्णन केलंय की भगवंताला त्याचा काहीच फरक पडत नाही, मग कळणारही नाही, इतके असे अनंत ब्रह्मांड आहेत. त्याचा विस्तार फार मोठा आहे.
मैत्रेय उवाच इति ते वर्णिताक्षतकालाख्या परमात्मना महिमान वेदगर्भस्य यथास्त्राक्षी निबोधमे. मैत्रेय म्हणतात, विदुरा, अशा रीतीने भगवंताचा कालरूप महिमा सांगितला, ज्यामध्ये विश्वाची रचना कशी केली सांगतो. पहिल्यांदा तम, मोह, महामोह, तामिस्त्र, अंधतामिस्त्र या अज्ञानाच्या 5 वृत्ती निर्माण केल्या. अत्यंत पापमय सृष्टी पाहून ते संतुष्ट झाले नाहीत. पुन्हा मन पवित्र केलं आणि दुसऱ्या सृष्टीची निर्मिती केली. त्यात त्यांनी काय केलं, सनक, सनंदन, सनातन, सनतकुमार यांची निर्मिती केली. आणि या पुत्रांना म्हणाले, पुत्रांनो तुम्ही काय करा, प्रजा निर्माण करा. पण ते जन्मजातच कसे होते, निवृत्तीपरायण होते. त्यांनी भगवंताचा, ब्रह्मदेवाचा ऐकलं नाही. भगवंताला अतिशय ब्रह्मदेवाला राग आला, पण क्रोध आवरण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि तो क्रोध भगवंताच्या भुयाच्या मध्यातून इतका राग आला की त्या भुयाच्या एक निळा आणि लाल रंगाच्या बालकाचं रूप प्रगट झालं त्या क्रोधामुळं. ते बालक म्हणजे काय आहे, देवतांचे पूर्वज भगवान म्हणजे रुद्र रडत रडत बाहेर आले, म्हणून त्याला रुद्र असं नाव दिले बरं का. देवा कमलयोनी भगवान ब्रह्मदेव त्या बालकाची इच्छा पूर्ण करण्यासाठी म्हणाले, रडू नकोस, तुझी काय इच्छा आहे? हे देवश्रेष्ठ, तू दुःखी बालकाप्रमाणे स्पंदून स्पंदून रडतोयस, म्हणून तुझ्या प्रजा तुला रुद्र म्हणेल. रुद्राची निर्मिती कशी झाली सांगितले. तुझ्या राहण्यासाठी मी अगोदर हृदय, इंद्रिय, प्राण, आकाश, वायू, अग्नी, जल, पृथ्वी, सूर्य, चंद्र, तप ही स्थानं निर्माण केली. मन्यू, मन, महिनस, महान, शिव, ऋतुध्वज, उग्ररेता, भव, काल, वामदेव, धृतवत अशी तुझी नाव असते. रुद्राची नावं कोणची कोणची आहेत ती सांगितली. त्यामध्ये काय सांगितलं, ह्यांच्या बायका कुठल्या कुठल्या आहेत रुद्राच्या? धी, वृत्ती, उशना, उमा, नियुत, सर्पी, इला, अंबिका, इरावती, सुधा आणि दीक्षा ह्या रुद्राणे त्यांच्या पत्नी आहेत. हे तुला बायका दिले, तू सृष्टीची निर्मिती कर. पहिल्यांदा शरद कुमारला सांगितलं सृष्टी निर्माण कर. प्रयत्न असफल ठरला. ते म्हणले आम्ही निवृत्ती परायण आहे, आम्ही असलं काय करणार नाही. आता सांगितलं ये ना रुद्राला, हे तुला एवढ्या 11 बायका दिलेत, तू सृष्टी निर्माण कर, ह्या सगळ्या स्त्रियांचा स्वीकार कर आणि प्रजा उत्पन्न कर.
रुद्रानं काय केलं? असंख्य समुदाय निर्माण केलं, पण ज्यांनी रुद्रानं जी प्रजा निर्माण केली ती जगच खाऊ लागली. सगळ्या योनीला ती जग खाऊ लागलं. रुद्रानं निर्माण केलेलं सगळं इथं वाईटच झालं. आता म्हणले तुझं भास्कर, सृष्टी निर्माण करू नकोस. इतकं भयंकर केलं ते निर्माण, ते सगळे खाऊ लागले, सगळ्याला एकमेकाला गिळंकृत करू लागले. रुद्राने निर्माण केली प्रजा. अगोदरचा प्रयत्न अयशस्वी झाला. ब्रह्मदेवानी रुद्राकडून केलेला प्रयत्नही अयशस्वी झाला सृष्टी निर्माण करण्याचा. या सृष्टीच्या निर्मितीचा अगोदर चाललंय, ती कशी निर्माण करायची. परत मैत्रेय म्हणतात, जेव्हा ब्रह्मदेवाने अशी आज्ञा केली, रुद्रान म्हणला फार चांगलं झालं, आणि पुन्हा तो तपश्चर्या करण्यासाठी निघून गेला. आणि ब्रह्मदेवाने उत्पत्तीसाठी पुन्हा संकल्प केला आणि पुन्हा 10 पुत्र निर्माण केले. त्या 10 पुत्रांनी पुष्कळ प्रजा वाढवली. त्यामध्ये कोण कोण झाले? मैत्री, अत्री, अंगिरा, पुलस्त्य, पुलह, ऋतू, भृगु, वसिष्ठ, दक्ष आणि नारद हे 10 पुत्र निर्माण केले. बघा आता रूपक कसं आहे. नारद हा ब्रह्मदेवाच्या मांडीपासून निर्माण झालाय, रूपक आहे. त्यावेळी निर्मिती अशी संकल्पातून होत होती. दक्ष अंगठ्यापासून झाला, वसिष्ठ हा प्राणापासून झालाय, भृगु त्वचेपासून झालाय, पुलह नाभीपासून झालाय, पुलस्त्य कानापासून, अंगिरा मुखापासून, अत्री डोळ्यापासून आणि मरीची मनापासून निर्माण झाला. अशी त्यावेळी निर्मिती होती. उजव्या स्तनापासून धर्म झाला, ज्याच्यापासून स्वतः नारायण अवतीर्ण झाले, आणि पाठीपासून अधर्म झाला. आणि तो कसा, त्यातून संसाराला भयभीत निर्माण करणारा मृत्यू निर्माण झाला. भगवंताच्या हृदयातून काम, भुवयातून क्रोध, खालच्या ओठातून लोभ, मुखापासून वाणीची अधिष्ठात्री देवता सरस्वती, लिंगापासून समुद्र, गुदस्थानापासून नैऋती उत्पन्न झाले. सावलीपासून देवहूतीचे पती भगवान कर्दम झाले. आणि हे सगळं शरीर कसं झालंय? मनानं झालंय, संकल्पाने झालेलं आहे निर्माण. नुसता संकल्प करायचा, ते निर्माण व्हायचं. विदुरा, ब्रह्मदेवाची कन्या सरस्वती कशी होती दिसायला? अतिशय सुंदर होती. ब्रह्मदेवाची मुलगी सरस्वती, पण ती सरस्वती वासनाहीन होती, सुंदर होती. ह्या स्वतःच्याच मुलीला बघून ब्रह्मदेवाची कामवासना प्रज्वलित झाली. स्वतःच्या मुलीकडे बघूनच. ब्रह्मदेवाला सुद्धा काम चुकला नाही. सर्वसामान्याला काय काम चुकायचा? त्याच्या मुलाने निंदा केली, तात आपण करता हे चुकीचं आहे. मुलाने त्याची कान उघडणी केली. ब्रह्मदेव लज्जित झाले, पण त्यांची काम वासना आवरली नाही. मग तिने काय केलं?
ब्रह्मदेव आपल्या शरीराचा त्याग करून टाकला त्यांनी. रूप काय आहे सगळं, आणि त्यातून काय झालं, धुसर असं धुकं निर्माण झालं, धुकं अंधार निर्माण झाला. हे कशाचं आहे? अज्ञानापासून मायापासून निर्माण झालं. एकदा ब्रह्मदेव विचार करतायत, मी व्यवस्थितपणे लोकांची रचना कशी करावी, आणि मग चार वेद प्रगट झाले. उपवेद, न्यायशास्त्र, होता. होता म्हणजे काय? एक होता, दोन, ते होता असं नव्हे. होता म्हणजे जो शस्त्र धरतो त्याला होता म्हणतात. उद्धाता, अर्धयू, ब्रह्मा, चार कर्म, यज्ञाचा विस्तार, धर्माचे चरण, चार आश्रम, त्यांच्या वृत्ती, हे सगळं भगवंताच्या ब्रह्मदेवाच्या मुखातून निर्माण झालं. विदुर सांगतात, हे तपोधन विश्वरचनेचे स्वामी ब्रह्मदेवाने मुखातून या वेद रचना केली आणि कोणत्या मुखातून कोणत्या वस्तू उत्पन्न झाल्या ते सांगा. मैत्रेय म्हणतात, विदुरा, ब्रह्मदेवाने आपल्या पूर्व, दक्षिण, पश्चिम, उत्तर मुखातून ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद हे वेद निर्माण केले. अशा रीतीने आयुर्वेद, धनुर्वेद, गांधर्ववेद, स्थापत्यवेद हे उपवेद हे मुखातून निर्माण झाले. सर्वज्ञ भगवान ब्रह्मदेवाने चारी मुखातून इतिहास आणि पुराण रूपी हा पाचवा वेद आहे, पाचवा वेद आहे. या क्रमाने मुखातून षोडशी, उक्त, चयन, अग्निष्टोम आणि अतिरात्र, वाजपेय, गोसव हे दोन दोन यज्ञ निर्माण केले. विद्या, दान, तप, सत्य हे धर्माचे चार पाय आहेत. सावित्र्य, प्राजपत्य, ब्राह्म, बृहत ह्या चार वृत्ती निर्माण केल्या. अशा प्रकारे वृत्तीभेदाने वैखानस, वालेखिल्य, औदुंबर, फेनप, बहुदक, हंस हे चार भेद संन्याशांनी सांगितले. यांच्या रोमातून उष्णिक त्वचेपासून गायत्री, मांसापासून त्रिष्टुप, स्नायूपासून अनुष्टुप, हाडापासून जगती, मज्जापासून पंक्ती, प्राणापासून बृहती असे छंद निर्माण झाले. इंद्रियांना उष्णवर्णमय श स सह, शक्तीला अंतस्थ, त्याला य र ल व म्हणतात. आणि क्रीडापासून निषाद, ऋषभ, गांधार, षडज, मध्यम, दैवत, पंचम, सात स्वर. नाही का? कोणता कोणता स्वर लागला? संगीतातले स्वर आहेत. ब्रह्मदेवानी शब्द ब्रह्मरूप आहेत म्हणून वाणी रूपाने ओंकार अव्यक्त परमात्मा निर्माण झाला. अनेक प्रकारच्या शक्तीने विकसित होऊन इंद्र आदीच्या रूपाने तो भासतो. विदुरा, धुकं बनलेले आपले पहिले कामासक्त शरीर सोडल्यावर ब्रह्मदेवाने दुसरं शरीर धारण केलं आणि विश्वाच्या विस्ताराचा विचार केला.
मरीची आदी महान शक्तिशाली ऋषीकडून विस्तार जास्त झाला नाही म्हणून पुन्हा त्यांना चिंता लागली. माझ्या सतत प्रयत्न करतोय, प्रजेची वृद्धी कशी होत नाही आणि काय दैव आहे म्हणले, विघ्न येत आहेत. चिंता करू लागले आणि अकस्मात त्यांच्या शरीराचे दोन भाग झाले. त्या ब्रह्मदेवाचं नाव आहे पहिलं क, बर का. त्या विभागातून एक स्त्री पुरुषाची जोडी प्रगट झाली. त्यापैकी जो पुरुष होता तो सार्वभौम सम्राट स्वयंभू म्हणू आणि स्त्री होती ती महात्म्याची महाराणी शतरूपा. स्वयंभू म्हणू आणि शतरूपा ही महाराणी. तेव्हापासून आता जी आपली प्रजा जशी निर्माण होतीये ती तेव्हापासून होऊ लागली. अगोदर संकल्पातून होत होती सृष्टीची निर्माण. आता आपण जशी होती तशी तेव्हा स्वयंभू मनूपासून आणि शतरूपापासून होऊ लागली. विदुरा, प्रियव्रत आणि उत्तानपाद हे दोन पुत्र त्यांना झाले. आकृती, देवहूती, प्रसूती हे त्यांच्या राण्या होत्या. म्हणून आकृतीला, रुचीला आणि देवहूतीला कर्दमाला दिलं आणि प्रसूतीला दक्षाला दिलं. आणि पुन्हा यांनी सृष्टीचा विस्तार केला. सृष्टी कशी निर्माण होऊ लागली त्याचं वर्णन आहे. त्यानंतर वराह अवतार कसा झाला ते बघूया. श्री शुक उवाच निशम्य वाचम वदतो मुने पुण्यतमा नृप भूयं प्रपच्च कौरव्यो वासुदेव कथां द्रुत. श्री शुक म्हणतात, हे राजन, मैत्रेयाच्या मुखातून ही कथा ऐकली आणि अत्यंत प्रेम निर्माण झालं. विदुर उवाच सवै स्वयंभुवा सम्राट प्रिय पुत्र स्वयंभुवा प्रतिलभ्य प्रिया पत्नी किं चकारो ततो मुने. विदुर म्हणतात, मुनिवरा, स्वयंभू ब्रह्मदेवाचा प्रिय पुत्र महाराज स्वयंभू मनु आणि प्रिय पत्नी शतरूपा प्राप्त झाल्यावर काय झालं? साधू शिरोमणी, आपण मला अधिराज राजर्षी स्वयंभू मनूचं चरित्र सांगा. विद्वानांचं असं मत आहे की ज्यांच्या हृदयामध्ये भगवंताचे चरणारविंद विराजमान आहेत त्यांच्या गुणाचं श्रवण करावं. आणि हे सगळं काय आहे? सगळ्या श्रमाचं फळ आहे. श्री शुक उवाच इति ब्रुवाणं विदुरं विनितं सहस्रशीर्णं शरणोपसापदानं प्रहष्टरोमा भगवत कथायां प्रणीयमानो मुनिरभीष्टचष्टम. शुकाचार्य म्हणतात, राजन, भगवान श्रीहरीचे चरणाश्रित भक्त विदुरांनी विनयपूर्वक जेव्हा कथा सांगण्याची विनंती केली त्यावेळी त्यांचं अंग असं रोमांच भरलंय.
मैत्रेय म्हणतात, आपली पत्नी शतरूपाबरोबर स्वयंभू मनुचा जन्म झाला शतरूपेसह, तेव्हा मोठ्या नम्रतेने ते ब्रह्मदेवाला म्हणतात, भगवान आपण एकमेव सर्व जीवाचे जन्मदाते आहात आणि उपजीविका करणारे पती आहात, तरीही आपले संतान असलेले आमच्याकडून आपण आमच्याकडून तुमची सेवा कशी व्हायची? तुम्ही सगळे एवढे समर्थ आहात, तुमची सेवा आम्ही कशी करू? आम्ही तुम्हाला नमस्कार करतोय, आमच्याकडून योग्य कार्य व्हावं अशी तुम्ही आम्हाला आज्ञा द्या. त्यामुळे काय होईल, सगळीकडे आमची कीर्ती होईल. कोण म्हणतंय? शतरूपा ब्रह्मदेवा, हा स्वयंभू ते दोघ जण. आणि त्यामुळे परलोकातही आम्हाला सद्गती प्राप्त होईल. ब्रह्मदेव म्हणतात, पुत्रा पृथ्वीपते उभयतांचं तुमचं कल्याण असो, मी तुमच्यावर प्रसन्न आहे. हे वीरा, पित्याशी अशा प्रकारचं पूजा केली पाहिजे, दुसऱ्यांची ईर्ष्या न करता जेवढं होईल तेवढ्या आज्ञेचं पालन करावं, दक्षतेने पालन करावं. तू आपल्या भार्येपासून स्वतःसारखीच गुणवान संतती निर्माण कर. आतापर्यंत निर्माण झालं ते सगळं वाईटच निर्माण झालं. सुरुवातीला वाईटच होतं, कोणा चांगलं होतं नाही का? माणसाच्या आयुष्यात सुरुवातीला दुःखच येतो, कोणा सुख येतं. त्यामुळं निर्माण ब्रह्मदेवाने जेव्हा सृष्टी निर्माण करायला गेली तेव्हा सगळं वाईट वाईटच निर्माण होऊ लागलं. म्हणले गुणवान, तुझ्यासारखं काहीतरी गुणवान चांगलं काहीतरी निर्माण कर ना. म्हणून म्हणतो, पापाचे नाश करणारे तात, मी आपल्या आज्ञेचं पालन करतो, पण मी कुठं राहू, माझं ठिकाण सांगा. अरे म्हणले, पृथ्वी तर पाण्यात बुडली आहे, मी कुठं राहायचं? पृथ्वी रसातळाला गेली ना, पाण्यात बुडली होती. मैत्रेय म्हणतात, आता ह्याला कसं वर काढायचं, रसातळाला गेली ती पृथ्वी. ज्यावेळी मी सृष्टी रचना करत होतो तेव्हा पाण्यात बुडाल्यामुळे पृथ्वी रसातळाला गेली. सृष्टी कार्यासाठी आमची नियुक्ती झाली आहे, आम्हाला आता काय करावं? जन्म आमचा संकल्पना झालाय आणि भगवंतांनी प्रेरणा दिली आहे सृष्टी निर्माण कर म्हणून. तेवढ्यात नाकाच्या छिद्रातून अंगठ्या एवढा एक वराह शिशु बाहेर आला. वराह अवतार, अंगठ्या एवढा होता, नाकातून आला. मोठी आश्चर्याची गोष्ट घडली. आकाशात असलेला तो वराह शिशु ब्रह्मदेवाच्या देखत क्षणात एवढा हत्ती एवढा झाला. वराह अवतार भगवंताचा. त्या वराह मूर्तीला पाहून मरीची आदी ऋषी मुनिजन, सनकादिक, स्वयंभू सगळे तर्क करून आले. म्हणले हे कोण आहे, हे काय आहे? अहो वराहाच्या रूपात हा कोणता दिव्य प्राणी प्रकट झाला? माझ्या नाकातून हा निघाला.
अरे पहिल्यांदा अंगठ्या एवढा दिसत होता, पेरा एवढा दिसत होता बारका, आणि क्षणात एवढा मोठा शिलेचा आकार धारण केला. हा निश्चितच भगवंत आहेत. ब्रह्मदेवांनी जाणले हे भगवंत आहेत, प्रगट झाले. तेवढ्यात ते असेंच बोलणं चालू आहे. पर्वताकार होऊन त्यांनी गर्जना केली त्या वराहाने. सर्व शक्तिमान दाही दिशांनी प्रतिध्वनी त्याचा आवाज घुमू लागला. सगळ्याला आनंद झाला, परमात्मा प्रगट झाला. त्यांची भगवंताची वराहाची जेवढा गर्जना ऐकली तेवढं जनलोक, तपोलोक, सत्यलोक सगळ्यांनी त्यांची स्तुती केली. भगवंताच्या स्वरूपाचं वेदामध्ये विस्ताराने वर्णन केलंय, म्हणून जी स्तुती केली ती वेदरूप आहे. ही स्तुती ऐकली आणि भगवंत त्या पाण्यात आत शिरली. उंच शिपुटाने मोठ्या आकाशात अशी उसळी घेतली. शरीर अत्यंत कठोर होतं, राट केस अंगावर होते, सफेद दाढा होत्या, डोळ्यामध्ये तेज होतं. भगवान स्वतः यज्ञपुरुष होते ना, वराहरूप धारण केलेले, नाकाने श्वास घेत होते आणि पृथ्वीचा शोध घेत घेत त्यांच्या दाढा भयंकर होत्या. ते कठोर शरीर त्यांनी पाण्यात आत ढकललं आणि प्रचंड मोठा आवाज झाला. त्यावेळेला तीक्ष्ण खुराने पाणी कापीत भगवंत आत शिरले आणि रसातळाला जी पृथ्वी आत घेतली होती ती आपल्या दातावर घेतली त्यांनी, भगवंतानी दाढेवर घेतलं आणि ती दाढेवर घेतलेली पृथ्वी अतिशय शोभेवून दिसत होती. रसातळाला गेली पृथ्वी वर काढण्याकरता वराह अवतार आहे भगवंताचा. वराह म्हणजे डुक्कर. विदुरा, ज्याप्रमाणे हत्ती आपल्या दातावर कमल धारण करतो त्याप्रमाणे भगवंतानी पृथ्वी धारण केली होती. अशी सुंदर दिसत होती पृथ्वी, अशी दातावर धारण केली पृथ्वी.
ऋषय ऊचु जितं जितं ते जितं यज्ञ भावन त्रयी तन्नुस्वा परिधुन्वते नमः. यो योद्रगं गर्तेषु निल्यल्य धूरांस्तमस्ते नमं कारण सुकरायते.
ऋषी म्हणाले आपला जय जयकार असो, जितम जितम जय जयकार चालू झाला, आपल्याला नमस्कार आहे. रोमा रोमामध्ये आपले यज्ञ आहेत. पृथ्वीला वर आणण्यासाठी आपण वराह अवतार धारण केला, हे भगवंता माझा तुला नमस्कार असो.
हे देवा, दुराचारी लोकांना आपलं दर्शन घडत नाही, ते कठीण आहे, कारण ते यज्ञरूप आहे ना. त्वचेमध्ये गायत्री आहे, रोमात कुश आहे, डोळ्यामध्ये तूप आहे आणि चारी चरणामध्ये होता अधर्यू उदाता ब्रह्मदेव ते ऋतुजेचं कर्म आहे. मुखाच्या अग्रभागी श्रुक आहे, नासिक छिद्रात स्त्रुव आहे, पोटामध्ये इडा आहे, कानामध्ये चमस आहे, मुखामध्ये ब्रह्मभाग आहे, कंठछिद्रात सोमपात्र आहे. यज्ञ स्वरूप आपले वारंवार अवतार घेतात. देवा, आपलं वीर्य सोम आहे. आसनं बसणं प्रातः सवनादी तीन सवन साधू सोप स्तुती केली आहे देवाची सगळी. सर्व मंत्र देवता द्रव्य यज्ञ कर्म आपलं स्वरूप आहे. आपल्या दातावर ठेवलेल्या भूमंडलामुळे आपले वेदमय वरारूप शोभून दिसतंय. हे नाथ, हे प्रभो, रसातळात बुडालेल्या पृथ्वीला वर काढण्याचं साहस आपल्याशिवाय दुसरं कोणाला शक्य नव्हतं. हे देवा, आपलं वेदमय शरीर थरकवता आणि मानेवरील केसांचा पवित्र जलबिंदू आमच्यावर पडता, त्यामुळं जनलोक, तपोलोक, सत्यलोक आम्ही सगळे त्यामुळे पवित्र झाले. त्या अंगावर जे पाणी उडलं त्यामुळे आम्ही सगळे लोक पवित्र झाले म्हणले. विदुरा, भगवंताचे हे लीलामय चरित्र अत्यंत कीर्तनीय आहे आणि ह्यामध्ये जी बुद्धी रम्माण होते त्यामध्ये सगळ्या पापाचा नाश होतो. भगवंत सगळ्या कामना पूर्ण करण्यास समर्थ आहेत, म्हणून संसारामध्ये दुर्लभ अशी कोणती गोष्ट नाही. एक पशुतल्ली जर माणूस सोडला तर बाकीचं हे कळलं पाहिजे ना मनुष्याला. आणि कानाची ओंजळ करून भगवंताचं श्रवण करावं. श्री शुक उवाच निशम्य कौशार विणुकर्मणीतां हरे कथाकारण सुकरात्मनः पुनः प्रपच्यतमुद्यांजलिं न चातृप्तो विदुरोद्धृतवतः. शुक म्हणतात, एक विशिष्ट हेतू धारण केला होता वराह अवतार, ती कथा ऐकली पण तृप्ती झाली नाही, म्हणून हात जोडून पुन्हा म्हणाले. विदुर म्हणतात, अरे हिरण्याक्षाला भगवान यज्ञमूर्तीने मारलं होतं ना, मग ज्यावेळेला ती पृथ्वी वर घेऊन येत होती त्यावेळेला हिरण्याक्ष मध्ये आला होता. भगवंतानी सहज त्याचा नाश केलेला आहे हिरण्याक्षाचा. उत्तानपादाचा पुत्र ध्रुव हा लहानपणीच नारदानी सांगितलेल्या हरिकथेचा प्रभाव होता त्याच्यावर. ध्रुव बाळाची कथा सगळ्याला माहिती आहे आपल्याला.